आवाज जनतेचा या न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मी आदर्श नागरी सहकारी पतसंस्था श्री शिवाजीनगरच्या वतीने, आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने, कर्मचारी, कलेक्शन एजंट, खातेदार, ठेवीदार, सभासद बंधू यांच्या वतीने मी अ, आवाज जनतेच्या वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांची भावी वाटचाल ही अशीच अ, त्यांची घोडदौड चालू राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आवाज जनतेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त <clears throat> आदर्श नागरिक पतसंस्थेच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आवाज जनतेचा या वृत्तवाहिनीच्या प्रथम वर्ष न- वर्धापन दिनानिमित्त आदर्श नागरिक पतसंस्थेच्या वतीनं, सर्व सभासदांच्या वत- वतीनं, कर्मचाऱ्यांच्या वतीनं व ठेवीदाराच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो.